नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी तुमच्यासोबत नेहमी टिप्स आणि ट्रिक्स शेअर करत असते. घरातल्या बऱ्याचशा वस्तू किंवा प्रोडक्टचे रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आज देखील मी तुमच्यासोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, जे की आपल्या घरामध्ये घाण दिसू नये, पसारा दिसू नये यासाठी आपल्याला आठवड्यातनं काही कामं घरातले करायचे आहेत आणि ते कामं कसे करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. साफसफाईच्या बाबतीमध्ये पहिले येतो आपल्याला दरवाजा, मेन डोअर असतो ज्याला आपण सेफ्टी डोअर म्हणतो, तिथे देखील धूळ जमा झालेली असते, तर पाहुण्यांची एंट्री तिथूनच होते. तर सर्वात आधी आपल्याला तो दरवाजा पूर्णपणे क्लीन करायचा आहे. हे काम आपण जे तुम्ही जर वर्किंग वुमन असाल तर तुम्ही हे काम शनिवारी करू शकतात, रविवारी करू शकतात. तर असे छोटे छोटे कामं आपल्याला करून घ्यायचं आहे. एक आपल्याला डीमार्टमध्ये रुमाल मिळतो, सॉफ्ट रुमाल असतो, त्याच्या साहाय्याने आपल्याला TV पुसून घ्यायची आहे किंवा आपल्या घरामध्ये छोटे छोटे वस्तू असतात त्यांच्यावरती धूळ बसून जाते आणि डेली आपल्याला जमत नाही, तर एक दिवस काढून आपल्याला ती धूळ पूर्णपणे क्लीन करून घ्यायची आहे. परत आपल्या घरीमध्ये ड्रॉवर, आपण घाई गडबडीमध्ये आपण ड्रॉवरमध्ये काहीही वस्तू ठेवून देतो आणि मग नंतर एक एक वस्तू तिथे जात असते आणि पूर्णपणे ड्रॉवर पूर्णपणे भरून जाते. तर आपण एक दिवस रिकामा असतो त्यावेळेस असंच चालता बोलता आपण काही काम करत असतो, तर तेव्हा ड्रॉवर घ्यायचा, ड्रॉवरच्या वस्तू व्यवस्थित लावून घ्यायच्या किंवा तुम्ही ड्रॉवरमध्ये एक बॉक्स देखील ठेवू शकता, पेपर देखील ठेवू शकता. पेपर अवॉइड करायचा, कारण पेपरमुळे काय होतं, कॉक्रोच निर्माण होतात, म्हणून आपण पेपर वगैरे तिथे ठेवू नये. तर तुम्ही कापडी वस्तू ठेवू शकता, कापडाच्या पिशव्या येतात त्या देखील तुम्ही कॅरी करून तिथे ठेवू शकता. तर असं आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. घरामध्ये दरवाजे असतात, तर दरवाजे देखील आपल्याला क्लीन करायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल तुमचं घर पूर्णपणे स्वच्छ दिसावं, त्यामुळे धूळ जमा होऊ नये, जाळी लागू नये, तर दरवाजे देखील आपल्याला क्लीन करायचे आहे. तर असे आपल्याला थोडं ओल्या कपड्याने आपल्याला दरवाजा क्लीन करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ड्राय कपड्याने पूर्णपणे दरवाजा क्लीन करून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, आपलं घर स्वच्छ देखील वाटेल आणि जर तुमचं घर नवं असेल ते नवेच्या नवे दिसेल. तुम्ही जर रोज लादी मॉपने पुसत असाल तर एक दिवस तुम्ही हाताने लादी पुसून बघा. पूर्णपणे लादी ही 8 दिवस तुम्हाला पूर्णपणे इकडे कानाकोपऱ्यामध्ये पुसायची गरज पडणार नाही, एवढी क्लीन होऊन जाते आणि आपल्या पायाला देखील सॉफ्ट लागते. म्हणून जर तुमच्या घरामध्ये कामवाली मेड असेल तर तिला देखील सांगा की एक दिवस तू ही लादी हाताने पुस. आठवड्यातनं एकदा तरी आपण लादी हाताने पुसायला हवी. जे भिंतींना छोटे छोटे लादी लावलेले असतात तर तिथे थोडासा गॅप असतो, तर तिथे घाण जमा होते, तर तिथे देखील आपल्याला ओल्या कपड्याने असं पुसून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये स्वच्छता दिसेल, पूर्णपणे घर धूळने दिसणार नाही. तर अशा पद्धतीने जर कलर चांगला केलेला असेल तर थोडंसं ड्राय कपडा घेऊन तुम्ही त्या भिंती देखील पूर्णपणे क्लीन करू शकता. व्हाईट कलर आपण दिलेला असतो आपल्या भिंतींना, तर आपलं घर पूर्णपणे स्वच्छ दिसावं यासाठी आपल्याला थोडीफार ही मेहनत आठवड्यातनं एकदा करायला हवी.
मी देखील माझी लादी ही मी हाताने एकदा आठवड्यातनं पुसून घेते. रोज मॉपने पुसतो आपण, पण मॉपने एवढं क्लीन होत नाही, सगळे डाग राहून जातात. पण आपल्याला तेवढा वेळ नसतो, तर एक दिवस शनिवार रविवारी किंवा जेव्हा सुट्टीचा दिवस असतो त्या दिवशी आपल्याला जी धूळ असते ती पूर्ण काढून घ्यायची. हे सगळं साफसफाई करणार आहे तुम्हाला फक्त 2 तास किंवा 1 तासच लागणार आहे. जर जास्त वस्तू असतील तर कमीत कमी तुम्हाला 2 तास लागेल आणि जर कमी असतील तर तुम्हाला अर्धा तासमध्ये किंवा 1 तासामध्ये पूर्ण होऊन जाईल. जिथं आपण फर्निचर केलेलं असतं तिथे देखील धूळ जमा होते आणि भरपूर दिवस झाले की ते काळपटपणा होतो, चिकट होतं आणि मग परत आपल्याला पुसायला किंवा पूर्णपणे पसारा काढायला खूप वेळ जातो आणि खूप वेळ लागतो. तेव्हा आपल्याला जास्त मेहनत करावी लागते. जर तुम्ही आठवड्यातनं असे कामं केले तर ते पटापट होतील आणि कधीही केव्हाही कोणतेही पाहुणे आले तर आपल्याला जास्त धावपळ करण्याची गरज पडत नाही, कारण आपलं घर आधीच आपण क्लीन केलेलं असते. तुमच्याकडे ड्रेसिंग टेबल असेल किंवा कपाटाला मिरर असेल तर तो मिरर आपल्याला पूर्णपणे क्लीन करून घ्यायचा आहे. आता आपण येऊया आपल्या भिंतींवरती. जेव्हा आपल्या असं भिंत असते, POP केलेली असते, तर तिथे असं थोडी थोडी धूळ जमा झालेली असते किंवा तिथं मध्ये जाळं आलेलं असतं, तर मकडी आलेली असते. तर त्यामुळे आपल्याला हे जो ड्राय कपडा असतो त्याच्याने आपल्याला ते भिंत काढून घ्यायचं आहे. किंवा मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की आपण पूर्ण भिंतीची जी धूळ असते ती कशी काढायची, हे मी आपला व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती शेअर केलेला आहे, तर तुम्ही जाऊन तो बघू शकता. भिंती कपड्यांनी पुसण्याचं कारण त्यामागे मोठंच कारण आहे. त्यामुळे ना आपल्या घरामध्ये जाळी निर्माण होत नाही, जे मकडी असतात ती जाळी निर्माण होत नाही, त्याचे किडे निर्माण होत नाही. याच्याने आपण पूर्णपणे स्वच्छ करू शकतो. आणि आपली जी ट्यूबलाईट असते त्याला देखील धूळ बसलेली असेल तर ते देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला नंतर पूर्णपणे आपल्या बेडरूममध्ये असेल, जितके तुमचे रूम असतील, जिथे तुम्ही पडदे वगैरे लावत असाल तिथे देखील धूळ झालेली असते. आपण अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देत नसतो. तर तुम्ही बघू शकता आपला पंखा तो देखील आपल्याला 8 दिवसाने किंवा 15 दिवसाने क्लीन करायचा असतो, कारण आजकाल धूळ भरपूर झालेली आहे. धूळ घरामध्ये खूप येते. माझ्याही घरामध्ये 8 दिवस झाले की फॅन पुसावाच लागतो, नाहीतर पूर्णपणे तो काळाकुट्ट दिसतो. हा मी भरपूरदा हा फॅन पुसत असते, तरी देखील व्हाईट असल्यामुळे खूप धूळ जमा होते आणि तो काळपट दिसतो. त्याच्यामुळे आपल्याला जी हवा असते ती कमी लागते आणि आपण हे जर पूर्ण क्लीन केलं तर हलका हा फॅन होतो आणि त्यामुळे आपला हवा देखील जास्त लागते. तर तुम्ही ही काळजी नक्की घ्यायला हवी. जर तुम्ही हे कामं स्वतः करत नसाल तर तुमच्या घरी मेड असेल सर्व काम स्वच्छ करण्यासाठी, तर तिला देखील तुम्ही सांगा, कारण त्यांना देखील माहीत नसतं की आपल्याला रोज रोज आपल्याला फॅन वगैरे काही पुसायचं आहे असं. तर आपल्याला हे पूर्ण क्लीन करायचं आहे. आठवड्यातनं जर तुम्ही हे पुसले ना तर तुम्हाला खूप वेळ लागणार नाही.
राहिला आपला बाथरूम, तर लेडीजचं बाथरूम चांगलं असेल ना तर समजून जायचं त्या घरामध्ये लेडीज ही सगळं काम वगैरे करत असते. तर आपण जर बाथरूमच क्लीन नसेल तर त्या घरामध्ये कितीही स्वच्छता केली तरी ती चांगलं दिसणार नाही किंवा निगेटिव्ह वातावरण राहील, पॉझिटिव्ह राहणार नाही. त्यासाठी आपल्याला सर्वात आधी व्यवस्थित आपल्याला बाथरूम टॉयलेट क्लीन करायचं आहे, रोज क्लीन करायचं आहे. आणि डीपली क्लीन करण्यासाठी शनिवार रविवार ज्या दिवशी आपला सुट्टीचा दिवस असतो तर शनिवार रविवार आपल्याला ते पूर्णपणे बाथरूम त्याचेवाली जी स्टाईल असते ती पूर्णपणे क्लीन करून घ्यायचे. आणि घरामध्ये जेवढे मेंबर्स असतात त्यांना देखील कामं नेमून द्यायचे, म्हणजे सगळेच कामं आपल्या अंगाशी येत नाही, तर सगळ्यांना थोडं थोडं सांगून ठेवायचं की जर तुमचे पाय खराब असतील तर पूर्णपणे ते पुसून घ्यायचं, पाणी जास्त टाकायचं, तर त्यामुळे आपलं घर देखील स्वच्छ राहते आणि आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी पूर्णपणे चालली जाते, पॉझिटिव्ह राहते. संध्याकाळी दिवा लावायला विसरू नये. नेहमीच तुमच्यासोबत टिप्स शेअर करत असते, क्लिनिंगचे व्हिडिओ, रिव्ह्यू, प्रोडक्टचे रिव्ह्यू, जे घरामध्ये आपण कोणते प्रोडक्ट यूज करतो त्याचे रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करत असते. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.